पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आतापर्यंत भारतानं वीस पदकांची कमाई करत पॅरालिम्पिक स्पर्धेतली सर्वोत्तम कामगिरी केली आहे. काल दिवसभरात भारतीय खेळाडूंनी विविध क्रीडा प्रकारात एकूण पाच पदकं पटकावली. पुरुषांच्या उंच उडीत टी सिक्स्टी थ्रीमध्ये शरद कुमारनं रौप्य तर मरियप्पन थंगुवेलूनं कांस्य पदक पटकावलं. तर पुरुषांच्या भालाफेकमध्ये एफ फॉर्टी सिक्स गटात अजित सिंह आणि सुंदरसिंह गुर्जरनं अनुक्रमे रौप्य आणि कांस्य पदकाची कमाई केली. अजितने पासष्ट पूर्णांक बासष्ट मीटर तर सुंदरने चौसष्ट पूर्णांक शहाण्णव मीटर अंतरावर भाला फेकत कारकिर्दीतली सर्वोत्तम कामगिरी केली. महिलांच्या चारशे मीटर धावण्याच्या शर्यतीत टी गटामध्ये दीप्ती जीवनजीनं कांस्य पदक पटकावलं. धावण्याच्या शर्यतीत ट्रॅक प्रकारात पदक मिळवणारी दीप्ती या स्पर्धेतली दुसरी भारतीय महिला खेळाडू ठरली आहे. तीन सुवर्ण, सात रौप्य आणि दहा कांस्य अशी एकूण वीस पदकांची कमाई करत भारत पदक तालिकेत एकोणीसाव्या स्थानी आहे. खेळाडूंच्या या चमकदार कामगिरीसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडविया यांनी अभिनंदन केलं आहे. ब्रुनेई इथं दिवसभराच्या कार्यक्रमानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या पॅरालिम्पिक पदक विजेत्यांना दूरध्वनी करून त्यांचं अभिनंदन केलं. भारताला या खेळाडूंचा अभिमान असल्याचं त्यांनी सांगितलं.